लाईक करा, कमेंट करा, काय सबस्क्राईब करा.
गल्लीत जरा लयच दंगा चालू होता आणि बारक्या पोरांशिवाय दंगा कोण करणार नाही. आणि कॅमेरा घेतला आणि कंटेंट मिळतोय का बघायला या पोरांच्या पशी आलो आणि कॅमेरा बघितला, ह्यांचा आनंद काय गगनात मावत नव्हता. असल्या उन्हात नाही गाडा पळवा लागल्या त्या त्यांचा गाडा आता इंस्टाग्रामवर दिसणार म्हटलं यांच्या गाड्याचा वेग जरा जास्तच झालता. गाडा पळवायला काही सुट्टीच दिली नव्हती. आता ही काय गाडा थांबविणार नव्हती म्हणून एक दगड यांच्या आडवा आला आणि जसा यांचा गाडा त्या दगडाला धडकला तसा यांच्या गाड्याचा पाक खुळखुळा झाला. आता यांचा गाडा मोडलाय म्हटल्यावर शांत बसणार, पण कुठलो, हिनी परत गाडा जोडला आणि आणि परत पळवायला सुरुवात केली.
क्या पता हम में है कहानियां हैं, कहानी में हम पम पररररम. कभी कभी जो ये आधी लगती है, आधी लिख दे तू, आधी रह जाने दे, जाने दे.
लाईक करा, कमेंट करा, फॉलो.